नमस्कार शेतकरी मित्रांनो, काका नमस्कार, दादा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाचं, आपण आता कृषी तज्ञ शेती सल्लागार या चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या. टोमॅटो पिकामध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचं काम आपण चॅनलच्या माध्यमातून करत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचे करत असताना आज आलेलो आपण सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुका, गाव कोणतं म्हटले?
कुमटे.
कुमटे. सर्वप्रथम आपली ओळख,
नितीन वाघ.
नाव काय म्हटले?
माझं नाव नितीन वाघ.
नितीन वाघ. काका आपलं नाव?
विठ्ठल विठ्ठल राजाराम
बरोबर. एकंदरीत आपण जर बघितलं आपला प्लॉट किती दिवसाचा झालेला आहे
पंचेचाळीस.
पंचेचाळीस दिवसांचा.
आणि सर्वप्रथम मार्गदर्शन घेण्यासाठी तुम्ही पहिले काय यूट्यूब बघितलं का इंस्टाग्राम बघितलं?
हा, ते ना यूट्यूब, इंस्टाग्राम वगैरे.
दोन्ही ठिकाणी व्हिडिओ बघायला मिळाला.
हा, दोन्ही ठिकाणी. हां.
विश्वास कसा ठेवला तुम्ही? आता मी नाशिक जिल्ह्यातून, तुम्ही सातारा जिल्ह्यातून, एवढ्या लांब माझ्यावर विश्वास कसा ठेवला?
विश्वास ठेवला म्हणजे तुमचं जे अं, म्हणजे मार्गदर्शन होतं त्या व्हिडिओमध्ये तुमच्या किंवा
हो हो
हां, यूट्यूबवर.
युट्यूबवर तुमच्या हे,
बरोबर.
हां, ते ठेवून.
त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवून हे काम केलं.
हां.
म्हणजे फक्त एक देऊन बघू बा या वर्षी काय
हां, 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 हां,
हो,
मिळतं आपल्याला,
हां.
काय याच्यातून आपल्याला काय म्हणजे सल्ला मिळतो किंवा
काय साय काय साध्य होतं.
हां, कस
आपल्याकडून काय चुकतंय किंवा शेती कशा पद्धतीने करायची हे बी कळलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
त्याच्यासाठी आम्ही म्हणजे तुमच्यावर विश्वास ठेवला.
बरोबर.
युट्यूबवर तुम्ही जे हे केलं होतं त्याच्यावर आम्ही हे करून अं, तुमचा
हम्म हम्म पूर्णपणे.
हां.
सल्ला पूर्ण.
आपण जर बघितलं आता तर साधारण जे काही इथून माग आता बघतो आपण शेतकरी लिक्विडाची लिक्विड सोडते, त्या बॅगाची बॅगा देत्या.
हां.
काय वाटलं तुम्हाला, बॅगाची बॅगा दिल्या पाहिजे की नाही दिल्या पाहिजे?
नाही ना
नाही, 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 बॅगाच्या बॅगा गरज नाही.
गरज नाही ना. आज पंचेचाळीस दिवसामध्ये खाली बुडफळ किती सेट झालंय?
हां. हां, चांगलं चांगली झाली,
संग- एक नंबर आहे.
चांगलं सेट झालंय.
चांगली सेट झाले, एक नंबर.
चाळीस पंचेचाळीस पन्नास फळ आता एकेका झाडाला लागलंय आणि झाड आता दुसऱ्या सेटिंगला निघालंय, बरोबर आहे?
हां. हो. हो, आहे. हो.
दुसऱ्या सेटिंगला निघालेला असताना फुलकळी चमकली का?
हो, चमक.
सेटिंग होऊ राहिली ऑटोमॅटिक,
हां, हां.
हो, ऑटोमॅटिक होतं.
फुटवे ऑटोमॅटिक.
हो, फुटवे पण आहेत.
आणि जर बघितलं तर शेड्यूलमध्ये जे काही शेड्यूल दिलंय, एक कागद दिलाय, लागवडीच्या वेळेस दिलाय, पाऊस जरी पडला तरी तो कागद तुम्ही फॉलो करू राहिले.
हम्म.
काही करपा गेरवा जंतू प्लॉटवर काही आला?
नाही
नाही, काही नाही,
काहीच नाही ना.
नाही काय अजून तर काय.
नाही, काहीच नाही अजून तर काय.
आणि मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक चॅनलवरच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती देतो. नुसतं आपण मार्गदर्शन जे काही केलेलं आहे त्याचा इंटरव्ह्यू तर घेतोच, पण नुसतं काही मुलाखत नाही घेत आपण. या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगतो काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे.
काढा की सगळे त्या ते
तर सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर आता हा पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट होत असताना आपल्या प्लॉटमध्ये काय काय काळजी घ्यायची आहे, फुटवा कसा झाला पाहिजे, सेटिंग कशी झाली पाहिजे, त्या संदर्भात जाणून घेऊ.
काढा. इकडे येऊन इथनं एक काढते मामा. हम्म.
सर्वप्रथम जर बघितलं तर आज पंचेचाळीस दिवसामध्ये प्लॉटला सेटिंग होत असताना हा दुसरं जे काही शेंडा सेट होतोय त्यावेळेस आपल्याला प्लॉटला जर बघितलं खाली फळ लागून गेलेलं आहे. अशा कंडिशनमध्ये फळ पण फुगलं पाहिजे आणि सेटिंग पण झाली पाहिजे. यासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे. सर्वप्रथम फॉस्फरिक ॲसिड एकरी आपल्याला दीड किलो द्यायचं आहे. दीड किलो फॉस्फरिक ॲसिड दिल्यानंतर आपल्याला ड्रिप ॲप्लिकेशनमधून झिरो नऊ शेहेचाळीस वापरायचे, एकरी तीन किलो. हे वापरल्यानंतर आपल्या प्लॉटला फुगवण एकदम जबरदस्त मिळते. त्यानंतरचं ॲप्लिकेशन द्यायचं आपल्याला पाच पंचावन्न सतरा, ही जी काही ग्रेड ही द्यायची आहे, किंवा अकरा चौवेचाळीस अकरा, जेणेकरून फुटवा होऊन अधिक फुलकळी निघावी.
थांब. थांब, थांब, हर्ष.
मग आता फुलकळीसाठी ॲप्लिकेशन काय केलं गेलं पाहिजे हो? सगळ्यात महत्त्वाचं फुलकळीच्या ॲप्लिकेशनसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन द्यायचं आहे मॅजिक पॉवर एक किलो, सेवन हंड्रेड एक किलो, पंख पाचशे मिली आणि तेरा चाळीस तेरा त्यामध्ये वापरायचं आहे तीन किलो. मित्रांनो, ॲप्लिकेशन दिल्यानंतर शंभर टक्के प्लॉटला फुलकळी चमकते म्हणजे चमकते. मॅजिक पॉवरचं पहिल्या सेटिंगच्या वेळेस ॲप्लिकेशन गेल्यावर फुलकळी किती दिसली?
भरपूर होती फुलकळी,
भरपूर होती, खूप लागली होती.
खूप लागली होती ना. आणि त्यानंतर जर बघितलं आपण तर प्लॉटवर काही व्हेरिएशन, व्हायरस वगैरे काही काहीच
असं काय नाही.
काय नाही, असं काहीच नाही.
नाही आलं. आणि जर आपण बघितलं सध्या व्हायरस खूप झालाय,
आम आम्हाला
हां.
एखाद्या कोपऱ्याला एखादं झाड
असं असं वाटत होतं की पुन्हा ग- उष्णतेमुळं त्याच्यावर परिणाम म्हणजे असं की बोकडा वगैरे तो पडतो.
येतो का काही तर धाक पडला होता, म्हणजे
हां, हां.
म्हणजे
तसं काहीच आलं नाही.
हां.
नाही काय, म्हणजे हा सगळा म्हणजे हे करत असताना आम्ही सुद्धा तुमचा सल्ला सारखा म्हणजे हे तुम्हाला विचारत होता
बरोबर आहे. हम्म हो बरोबर, चिरंजीव बघतच होते काय.
हां.
काय
आणि एकंदरीत समजा ऑफिसकडून मिळणाऱ्या प्रतिक्रिया असतील, कॉल वगैरे असतील, त्याच्यात काही प्रॉब्लेम?
नाही, काहीच नाही.
नाही काय
हां, कंटिन्यू.
कंटिन्यू कॉल रिसीव्ह केले, रिप्लाय मिळाला,
हां, हां, मिळाला.
रिप्लाय म्हणजे समाधान
एकंदरीत म्हणजे तुम्ही सर्व समाधानी.
हो, समाधान.
मित्रांनो, त्यानंतर आता येऊ स्प्रे ॲप्लिकेशनकडं. सेटिंग झाली आहे, सेटिंग कूज होऊ नये म्हणून रोको बोरॉन टोमॅटो स्पेशल मागच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे. करपा, गेरवा, टिपका, तेवी रोग ह्या सगळ्या रोगांवर काय नियंत्रण करावे हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं आहे. परंतु आता सेटिंगवर बोलू, सेटिंग कूज न होण्यासाठी काय करावं. टोमॅटो स्पेशल पाचशे मिली, रोको अडीचशे ग्राम आणि बोरॉन अडीचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी. दुसरी फवारणी टाकायची सायझो पाचशे मिली, सोलोमन अडीचशे मिली, बोरॉन अडीचशे ग्राम, जेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी, संचार फोर्टी पाचशे मिली. हे प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी म्हणजे एकरी फवारणी घ्यायची. तुम्हाला एकराचं ॲप्लिकेशन दिलं मी, चारशे लिटर वापरा किंवा दोनशे लिटर वापरा, एकराला एवढं ॲप्लिकेशन वापरायचं आहे. त्यानंतर मेरिऑन ऐंशी मिली प्लस आबाशिन शंभर मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची. कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त आहे. त्यानंतर जर बघितलं तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला स्प्रे टाकायचा आहे गुरु अडीचशे मिली आणि बोरॉन अडीचशे ग्राम. यासोबतच आपल्याला सेकंड परत चौथा स्प्रे घ्यायचा आहे. लगातार पाच पाच सहा सहा दिवसाचा गॅप ठेवा. आणि जो काही स्प्रे घ्यायचा आहे चिलेटेड कॅल्शियम अडीचशे ग्राम प्लस बोरॉन अडीचशे ग्राम किंवा पाचशे ग्राम चिलेटेडमध्ये वापरलं तर काही प्रॉब्लेम येत नाही. बिंदास्त वापरा, फळ नरम होईल, फुगल, कोणत्याही प्रकारे पावसामुळे क्रॅकिंग जाणार नाही, सगळ्यात महत्त्वाचं. तर अशा पद्धतीने आर्यमान प्लॉटच्या मार्गदर्शन केलेलं आहे, योग्य सल्ला दिलेला आहे. आत्तापर्यंत तुम्ही समाधानी आहे.
समाधान
हो, आहे.
एकंदरीत इतर शेतकऱ्यांसाठी पण हेच सांगू शकता तुम्ही,
हो, हेच सांगू
हेच सांगू शकतो.
बरोबर आहे.
शकतो. हो.
मित्रांनो, तुम्हाला पण प्लॉट रजिस्टर करायचा असेल, अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करून घ्या आणि परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा. आणि त्यातच जर तुम्हाला काही प्लॉटला समस्या असतील त्या देखील ऑफिसच्या नंबरवर कळा, शंभर टक्के तुम्हाला जे काही सल्ला आहे तो तिथं दिला जाईल आणि परिपूर्ण मार्गदर्शन देखील केलं जाईल. तर आता आम्ही इथंच थांबतो. धन्यवाद मित्रांनो, काका धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.